जय शिवराय पब्लिक, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ. मी आलोय धाराशिवमध्ये, जिथं मी माझं प्राथमिक शिक्षण, कॉलेजचे शिक्षण कंप्लीट केलं. इथून मी पुण्यामध्ये गेलो, पुण्यामध्ये आय टीचा कोर्स केला आणि आय टीचा जॉब लागला, ते तुम्हाला माहितीच आहे, राईट? आता आपल्या धाराशिवच्या पोरांसाठी खास करून मला तुम्हाला गायडन्स द्यायचा आहे, गाईड करायचं आहे आणि त्यासाठी मी इथं आलोय. आपण एक मीटअप अरेंज करतोय, जो की असणार आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवारी. भाऊबीज आहे, आज मंगळवार आहे, ठीक आहे. आणि तो मीटअप असणार आहे. मी आता सध्या कुठे आहे माहिती आहे? पुष्पक मंगल कार्यालय धाराशिवमध्ये. Okay, I think R P कॉलेजच्या पाठीमागेच आहे, ठीक आहे. ज्यांना ज्यांना मीटअपला येणं शक्य आहे त्यांनी मीटअपला यायचं आहे. हा व्हिडिओ सौरभ शूट करतोय, सौरभ दादा पण असणार आहे, त्यामुळे सौरभ दादाचा गायडन्स प्लस माझा गायडन्स, इव्हन तुम्हाला आपल्या चॅनल बद्दलचा फीडबॅक ज्यांना ज्यांना द्यायचा आहे, ज्यांना ज्यांना शेअर करायचा आहे, जे काय असेल ते प्रामाणिकपणे तो सुद्धा तुम्ही शेअर करू शकता त्या दिवशी, ठीक आहे. ज्यांना पॉसिबल आहे ते सगळे आसपासचे जेवढे धाराशिव, अय धाराशिव सगळ्यांना माहीत आहे, धाराशिव तुळजापूरच्या जवळ आपले सबस्क्रायबर्स ऑल ओव्हर महाराष्ट्र इंडियामधले आहेत, त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी व्हिजिट करायचे गुरुवारी तेवीस ऑक्टोबर सकाळी दहा वाजता. जय जिजाऊ, जय शिवराय.